नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनं. तर ह्या बघा किचनमध्ये आपलं साहित्य मांडलंय बघा. कडापाव तो का ते तसं मांडलंय. ही स्टीलचं रॅक, ही लोखंडाचं रॅक. मी जेवढं जेवढं माझ्या आणणं होतंय तेवढं मी आणून मांडलंय बघा. इकडं ती ड्रिल मारून घेतलंय, काल दरवाजा बसवणार आहे. ती पिशव्या पिशव्या बाजाराच्या अडकवा येते त्या. आणि हो का ही गॅसची आपण काल शिगडी नवीन आणली आहे बघा. स्वयंपाक केलाय आताची भाकरी, त्यामुळे अजून हे बघा ही पुसलं नाही, गरमच आहे अजून. ही भाजी शिजवून घेतली, त्याला अजून फोडणी द्यायची या. तिथनं पाईप ओन घेऊन हो का इथे सिलेंडर ठेवून हे बघा हे असं केलं या. स्वयंपाक झालाय आता, भाकरी उघड्या जायते अजून. हो इथं हो ताट झाकते की कशी मांडणी केली कशी नाही सांगा कमेंटमध्ये. हो का हे खाली ह्या साईडला इथं या पाटीत कांदा येतो का, इथं लसूण आहे, एवढाच लसूण निघलाय बघा आमच्यात. ही जुड्या बांधलेल्या पाच सात जुड्या आहेत आणि हे कुडूक भरलेले आहे काय दिसलं का. आणि इकडं बघा देव्हारा मेन म्हणजे ही आमचा जुना देव्हारा आहे. त्याच्यात मी साहित्य ठेवलंय म्हणजे कुकू, गवता, रोजबत्याचं ते ही पाकिट असं ठेवलंय ना काही. तर देव पूजल्या मी दिसलं का. रांगोळ काढून देवाऱ्यात देव पूजून पूजा करून सगळं व्यवस्थित ठेवलंय बघा. कसं वाटतंय किचन म्हणजे बेड बीड अजून काय आणलं नाही तिकडचं बरं का. किचन म्हणजे भांडी बिंडीच तवर लावून घेतली ती. मग दळांनी एक आणलं ह्यांनी, पावसाच्या दळांनी एक अडकलंय बघा तिथंच. एक आहे काही बाजरीचं, पण बाजरीच्याच भाकरी करते मी आता. बाजरीचं जर दळण आणून ठेवलं या. काही खाली भरण्या बिरण्या लावल्या ते बघा, भरण्या मिक्सर जेवढं जेवढं मला अन्न होतंय तेवढं मी आणलं या. तेलाचं डबं हे बाई ही सगळी भांडी आहे ती का डबं बिबं मी आता असून डबल बघा काय काय डबं तर पालतं जायचं अजून. हे बघा टोपणावर आहे ते पालतं जायचं डबा अजून. म्हणजे वाळलं नव्हतं रात्री, कळशा बिळशा धुरळ्यानं भरलेल्या त्या ह्याच्यात ठेवल्या होत्या बेडमध्ये. मग ती काढून आणून धुवून सगळं हे केले. त्या घरातली पण भांडी आणली ती बरं का म्या. त्या घरात आता सध्या भांडण नाही, तिला जर खायला असं येऊन खायला आता, कारण सकाळचा स्वयंपाक तेवढा इथं केलाय आता. कालपर्यंत मांडतच होतो अजून. काल ह्यांनी जाऊन शिगडी आणली, कितीची आणली काय मी अजून विचारलंच नाही बघा त्यांना. चांगली आहे काय शिगडी सांगा. पहिली आमची बारकी होती आणि त्याची पाईप पण तुटली होती. ते बिचारे काय हात लावले नाही तरी सिलेंडर आणलंय बघा. सकाळी आम्ही सिलेंडर जोडलंय, भाकरी केल्या त्या सकाळी. म्हणजे लय दिवसात ना असं गॅसवर स्वयंपाक केला मी. इतक्या दिवस चुलीवर आपदत होती, आज गॅसवर स्वयंपाक केलाय. उभा राहून जरा अवघडल्यासारखं होतं. यांना म्हणत होती ही पाईप जी जोडली का नाही ते मागणं ती जोडू नका, तर त्यांनी जोडून तिथे ह्याला जोडून टाकली. आता ही गॅस खाली घ्याय येत नाही आणि स्वयंपाक असतोय मुलकाचा करायचा आपल्यात आलं गेलं असतंय अजून. मी तर म्हणते आता वर किचन कट्यावर बसूनच करणार मग. आणि सवय नाही त्यात आपल्याला हो, सवय नसल्यामुळं हे होतं या अवघडल्यासारखं वाटतंय. मला सगळ्यात भारी मला देवारा लय आवडला बघा. असं आसरून पसरून देव बस त्या देवाऱ्यात खालीवर खालीवर ठेवायला लागत होतं, लय दाटणी झाल्यासारखी होत होती त्या देवाऱ्यात. आणि त्याचा वरचा ती कळस असतो का ती लाकडाचंच होतं बरं का, पण ती बी तुटलं या. आणि ह्या देवाऱ्यात मला लय भारी वाटायला लागले.
मस्त मस्त वाटायला देवाऱ्यात मला. मला देवाऱ्यात आता तरी बघा एक गोष्ट कमी आहे, किती दहा पाच रुपयाची बाब असेल, दहा पाच पन्नास रुपये जाते. उदबत्ती खावायचं तेवढं नाही, ती आणायला लागतंय मला. उदबत्ती खावायचं म्हणजे बरं. हवा ही रॅकवर भांडी कशी लावली ती, रॅक ही भरल्यानं जर गज भरल्यासारखं दिसतंय का नाही? हो का? खाली खाली कप्प उघडून राहते म्हणून एक एक वस्तू मांडले ते मी, म्हणजे मोकळं राहतंय म्हणून. हवा ही रॅक वर डबं ठेवले ते कुलर कुकर इकडच्या ह्या लोकांच्या रॅकवर. ही जाळी आता मोकळीच राहते, याच्यात काय दूध पीठ ठेवायचं नंतर ना. आपलं तसं काय मांजर तोंड बिंड घालत नाही का, आमच्यात मांजर आहे, पाळलेलं मांजर आहे, पण उघडं आहे, जर उघडं त्याच्यावर ताट उघडं असलं तरच ते तोंड घालतं, नाही तसं पातेल्यातलं उघडून आणि पायानं ढकलून आणि कधीच मांजरानं आमच्या आजपर्यंत कधीही केलं नाही. कुत्रं पण आमचं कट्याच्या वर येत नाही इथं. जित्राबा मुखी जित्राबा असा होती दारात, पण काय काय असं का नाही उघडं ठेवलं काय सांडतंय बाया आणि ही करतंय बाया, ही भ्या असतं या. पण आमची जित्राबा चांगली आहे ती बघा, कशात नाही मांजर बसतं हे करतं. अजून तर त्याला किचनमध्ये लावलेलं माहीतच नसेल मांजराला, किचनमध्ये आलंच नाही. त्याला तर डबा खाली ठेवल्या ते बघा इथं, एक डबा संपलाय म्हणून एक आणलाय त्या दिवशी. आता आचार्याला आणावंच लागेल, ते सांगतील तेवढे. गेल्या वेळेस तर दोन डबं सांगितलं होतं आचार्याने. मग अजून काय रात्री गेलं बघा दूध घालाय पावसात, मोठी गाडी घेऊन गेलं, म्हणलं आचार्याकडून पा चिठी बी काढून आणतो यादी बी साहित्याची. आणि म्हणलं मी हारणं वाजवलं, दहा दहा वाजले ते का साडे नऊ वाजले ते कोणाटा, म्हणलं हारणं वाजवला पर ती झोपली होती. म्हणलं आणि पाऊस येतोय तुमच्यासारखी जागते ती भीती झोपली असते खाऊन पिऊन, पाऊस येतोय, पावसाचा पत्र्या आवाज आणि यांचा हारणाचा आवाज कशाचा यायचा आहे. चिटी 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 पाऊस सारखा चालू आहे. पाऊस उघडाय पाहिजे बघा, दोन चार दिवस जर उघडलं ना रान हाडकलं का बरं पडतं या. कीर्तन हे लावायचं म्हणल्यानंतर मंडप पाच पाल टाकलं पाहिजे, आणि मग ती काय मंडप लावून बी मग वायपटच आहे पाऊस आला का बा, त्यातनं मग पाणी टपाटपा टिपकत असते मंडपात, पाणी थांबत नसतंय. मोठा पाऊस आल्यावर सारखा असा चिरचिर राहिल्यावर भिजणारच किंवा, त्यामुळं पाऊस नाही येऊ नये बघा, का करायचं त्याला. उन्हाळ्यातच पाऊस आला लय जोर आला ह्या आमदा. अजून मे महिना संपायचा आहे तवरच पाऊस, पंधरा जून ही असं तेव्हापासून पाऊस चालू झालेला ठीक आहे की, अजून वैशाखातच पाऊस चालू झालाय. मराठी भाषेत अडाणी माणसांच्या भाषेत म्हणलं तर ते आपल्यासारखं मे जून त्यांना काय कळत नसते, ती वैशाखातच यायला लागलाय, हे का माजलाय पाऊस लयच माजल्या माजल्या गुणी करायला लागलाय, म्हणजे येळभर जर चालू राहिला ना मग पाऊस माजलाय म्हणते ती. आणि मग कवा तरी येऊन गेलं का झड आली गेली म्हणते ती. कालच्यान तसंच होतं, येते आणि पाच मिनिटच फक्त झड उघडते, अजून येतं या. अजून ती बेड ही पुसून आणायच्यात आहे.
ते आमचं अण्णा आहे तर बघा ते बोर्ड पाडतात आहे, म्हणजे लाईट बसवायची. लाईट फिटिंगला लय खर्च बी सांगायला लागले न कोण काय व्यवस्थित आपल्याला करून बी देणार म्हणून यांनी घरगुतीच वायर आणले. त्या प्रत्येक खोलीत एक एक बल्ब तर पाहिजे का नाही. बघा हे दिसतंय का तुम्हाला, कुठे गेलं त्याला होल्डर दिसतोय पिशवीच्या पलीकडे, नुसती त्याला वायरत वायर अडकवले आणि चार्जिंगचा बल्ब लावला होता. ठेवला इथं कुठेतरी मी बल्बवर चार्जिंगचा बल्ब लावला होता बघा मी रात्री आणला. आता एक समजा पसाराही लावलाय, अंधार कसा ठेवायचा खोलीत म्हणून बल्ब लावला होता. चार्जिंगचंच आणल्यात सगळं बल्ब. चार्जिंगचं म्हणजे लाईट असल्यानंतर ना ती लाईटी पण चालणार आणि लाईट गेल्यानंतर दोन तीन तास ती बिन लाईटीचं पण चालणार, चार्जिंग होतंय. असं बल आणलं आहे बघा. आणि आपल्या रानातल्या वस्तीला पाहिजेच. आपली का शिटी आहे का चोवीस तास आपल्यात राहाय राहायला? शिटीत पण असल्या पावसा पाण्याचं लाईटी जाते ते. भाऊ सांगत होता माझा एकटा मधी दीदी तिकडे होता वाच पाऊस चालू झाला का लाईट आठ का चार दिवस नव्हती तिकडे सुद्धा. घोटाळा काढायला सुद्धा घावनच घोटाळा म्हणजे त्या लाईटीचा कशाचा निघतंय, बरोबर आहे का नाही? आपल्या रानातल्या वस्तीला चार्जिंगचा बल्ब बरे हे आता बाहेर नेऊन कुठं अडकवलं, नुसती वायर अडकवली बघा ह्याला, तर लाईटीची वायर नाही काय, नुसती ती करंट दिला इकडून इकडे सप्लाय केला, तर ती रात्री बल लागला होता. म्हणजे ह्या लाईटीत अंधारच होता र, पसारा हे लावलाय बरं वाटतं. आता ही शिगडीला बी एखादा बोर्ड काढून गेलो, ह्याच्या खाली शिगडी ठेवली आहे, बंदच आहे शिगडी. आता बोर्ड काढून शिगडी चालू करायची. माणसं आली गेली चहा पाण्याला लागतंय किंवा गॅसवर काय काय करायचं, यात पण किती आहे किती नाही कोणा ठाव. लईन ते आणला होता भरून तिनं. ते आता स माणसं कोणसं आल्यावर चहा पाणी उकळाय ठेवायचं त्याच्यावर, करायचं त्याच्यावर काय हे काय झालंय आता सगळं. तर ही दोन खोल्या तेवढ्या काल पुसून घेतलेल्या बघा, फिनेल ना चांगले आहे ना. आता जेवण हे झाल्या, आता हे बी काढायची पुसून. अजून यांची आंघोळ नाही, ती डस्ट इसकटत बसल्यात आहे बाहेर, कारण ते ढिगार आहे तर चिकुल होणी म्हणून. आता ही पावसानं माजलाय त्यामुळं करणं भागच आहे ते. चिखल की चिकुल की माती पायाला लागते, पाणी साठतंय, त्यामुळं ते टाकते ती भाऊजीन दोघं. हे दोन ही आणि ती पड्याला बेडरूम काढले, ती हॉल काढायचा आहे पुसून, कटा काढायचा आहे फिनेलनं तसल्या. हे म्हणजे माशा बिशा येत नाही त्या म्हणते ती, मुंग्या माशा येत नाही म्हणते ते ना, म्हणून त्यानं पुसून काढायचं. पहिलंच होतं ते आणलेलं बरं का, त्या घराला आणलेलं एक दिवसाचं होतं ते, ते टाकलं मी. काय करायचं, शेड राहिलंय बघा आमचं अर्धच. पावसामुळं काय होतंय, ती म्हणते ती डांब रवलं का पाऊस आला वरनं का इकडे तिकडे डांब हलणार आणि त्याची लेवल चुकणार म्हणते ती, म्हणून शान थांबवलंय बघा. आलं येते आज जरा आता जरा थोडं नॉर्मल हा वार सांडल्यासारखं दिसतंय बघा. हे बघा इथं खिडकी आहे आपल्या किचनच्यावर, आता काय पाऊस नाही दिसत बाहेर. इथं आलं का चमकतंय बाहेरच्या उजेडाला, काही दिसत नाही बाहेरचं. बाहेर ना आतलं दिसू शकतं पण आतनं बाहेर दिसत नाही, चमकत आहे. तर कसं वाटतंय आमचं किचन, कशी भांड्याची मांडणी आहे हे सांगा कमेंटमध्ये. अजून ह्या किचनमधलं ही व्यवस्थित एका पाठोपाठ लावलं नाही, कारण रात्री लय वेळ झाला त्यामुळे असं ठेवलंय. सकाळपासून स्वयंपाकालाच लागली होती. तरी पण सांगा कसं मांडलंय कसं नाही. आपलं शून्यातनं गरिबीतनं कसं तरी आपल्या पत्र्याच्या घरात किचन केलंय, कमेंटमध्ये सांगा कसं आहे कसं नाही.